काय बाई, भाजी काय करावं काही समजतच नाही. दररोजचाच प्रश्न आहे ना भाजीचा. सकाळ झाली की भाजीचा प्रश्न, संध्याकाळ झाली की भाजीचा प्रश्न. आता काय ते करत जाऊ? पालकाची केली तर पालकाचीच केली, आलूची केली तर आलूचीच केली म्हणते, टमाट्याची केली तर टमाट्याची. आता भाजीपाल्याचं काय जे असलं तेच करून ना, पण असं आहे दररोज काय करावं बाई, लयच प्रश्न पडतो बाई भाजीचा. जाऊ दे बाई, आजच्या दिवस आलूचीच करायला लागेल. आलू असा एक भाजी आहे की ते लय दिवस टिकते, तर पटकन दिसते बी, पटकन आलूचीच सुचते मला तर कधी बी पाहिलं तर. आणि बाकीचे भाजीपाला कसे, पालकाची आज घेतली की आजच्या आजच खतम होते. आलू आज आणले तर 8-10 दिवस तरी राहते बाई. आठवड्यातून 2-3 वेळा तुम्ही आलूचीच भाजी करत असता. आलूची भाजी केली की लय जीवावर होते. मला ओम्या तर आलूची भाजी कल्लाच करते, निव्वळ आलूचीच भाजी करताय तू, निव्वळ आलूचीच भाजी करतो. आता कायच करा, जाऊ दे, काही म्हणू दे, पण मी आज आलूचीच भाजी करतो.
काय चालू आहे ते? भाजी चालू आहे वाटते. भाजी कोणती करावं काय करावं ते नाही त्याची चालू आहे वाटते बडबड.
तर आजच्या दिवस मी आलूचीच भाजी करतो. तुम्ही काही म्हणा, तुम्हाला आवडो का नाही आवडो, आज आलूचीच भाजी जेवा आणि उद्या तुम्हाला लयच भाजीचं वाटत असेल तर त्या जानकीराम भाऊच्या वावरात जा, लय दोडके आहे म्हणते त्याच्या वावरात, दोडके घेऊन या जरासे, म्हणजे दोडक्याची भाजी करता येते. आणत काहीच नाही, भाजी केली तर याचीच केली आणि त्याचीच केली. पोरगं बी तसंच, त्याला त्या दिवशी म्हटलं मी जा जानकीराम मोठ्या बाबाच्या घरी, त्याच्यासोबत वावरात जाय बा, जरासे दोडके आण, पण पोरगं ऐकते का? पोरगं तर त्याला खेळातून टाईम असणार आहे.
बरं बरं, जातो मी, जातो त्यांच्या वावरात, मी आणतो नवाईचे दोडके. जसं गोड बोललं घेऊन याला दोडके. आता जानकीराम भाऊ तसा देते का आपल्याला? अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल अबीर गुलाल. अरे बोला जानकीराम भाऊ, काय चालू आहे? मस्त म्हणून राहिले गाणं की ना? अभंग होय ना, अभंग होय ना. असं तरी म्हणतो, आता भजना गिजनाचा आता शोक आहे का नाही आपल्याला, त्याच्यानं म्हणतो. बरं जाऊ दे, कसं काय आला बा तू वावराकडे माया? हा, कसा काय मारला चक्कर? बरंच दिसलं वावर तुले आज माया. मी म्हणलं चला, लय जण म्हणे तर जानकीराम भाऊजी दोडके लय जोरदार आहे, लय दोडके जोरदार आहे. म्हणलं याव पाहून बा. कायचे जोरदार आहे रे, आता मग खर्चही तसाच आहे ना, मेहनतही तशीच आहे ना. हो, मेहनतील तर काही जोड नाही राजा तुमच्या. तुमच्या मेहनतील पाहा लागते का? तुमच्यासारखी मेहनत गावातही नाही करत ना कुणी. हा, मेहनत खर्च फवारे हे ते बकम करता ना तुम्ही. हो ना बा, आणि तेवढं करून रात दिवस राखण करा लागते ना, रात दिवस राखण करा लागते ना, तेव्हा कुठे पीक निघते. भाजीपाला काढणं म्हणजे सोपी आहे का? नाव आहे फक्त त्याचं भाजीपाला, पण भाजीपाला काढणं सोपी आहे का? हा? कठीण काम आहे भाजीपाल्याचं. हो ना, सोपी नाही ना, सोपी नाही ना भाजीपाला काढणं, सोपी नाही ते. तुम्हीच करावं ते तुमच्याकडूनच होते बा, कसं काय करता ते. आमच्याकडून तर साधं सोयाबीन तूर घेत होतं राजा, असं वाटते काय लय भारी काम आहे भाजीपाल्याचं तर. बरं रात दिवस राखण करावं लागते, फवारे खर्च तोडणं, हा हराशीवर नेणं काय सोपी आहे का राल ते? बघा मेहनत आहे राजा भाजीपाल्याची, सोपी आहे का भाजीपाला काढणं? बाबा याचं पहिले रोप टाका, रोप लावा, हे लाकडं रोया, तार बांधा, त्याला सुतया बांधा, याला असा खाली नाही टेकू द्या लाग. खाली टेकला तर मग ते दोडके सडतेत ना रे. हं? माल सडते मग खराब होते ना, त्यासाठी एवढी मेहनत घ्याच लागते तर. हो ना, हो ना, हे दिसूनच राहिलं ना, लाकडं तार सुतया बांधेल हे ते दिसूनच राहिलं ना. पाण्याची व्यवस्था कशी आहे मग? पाणी कसं देत असता यालाले? ड्रीप आहे ना, ड्रीप आहे ना. आपल्या विहिरीवर टाकेल ड्रीप आहे का नाही? ड्रीप ना ड्रीप टाकली ना, काय करतं मग? मी आणलं ते खालून द्या आणि हे द्या, डाडान द्या, ड्रीप ना बरं. पहा बरं किती मेहनत घ्या लागते राजा ड्रीप. हा लहान खर्च आहे का ड्रीपचा? हो ना, मग त्याशिवाय जमतच नाही, नाही तर असा प्लॉट जमते का? असा प्लॉट नाही जमत. तर लयच तारीफ करून राहिला बॉस, काय करून राहिला, कशी काय करून राहिला तारीफ ते. हराशीवर माल नेत असता मग काय मंगरुळे नेत असता का कुठे? हो ना, मंगरुळे नेत असतो, नाही तर कारंजाले वाशिमले कुठे पाठवतो मग. तसं काय नाही, आता तिसऱ्या दिवशी तोडा करा लागते ना, नाही तर दोडके असे बाद तर जरड होते, तर मोठमोठे होते दोडके, तिसऱ्या दिवशी तोडा करा लागते ना. भाव बरे आहेत वाटते जानकीराम भाऊ आता मग? भाव बरे आहेत नाही? हो, भाव बरे आहेत, बरे आहेत भाव तसे मागच्या वर्षीपेक्षा. यंदा हिवाळा असूनही बी, तरी हिवाळ्यात स्वस्त असते दोडके. हे ते अवकाळी पावसाच्या ना जरासं हे झालं का नाही, तर त्याच्या लोकांचे प्लॉट जाईल तर आता आपला वाचला त्याच्यातून कसा तरी. हो, म्हणून भाव भेटला तुमच्या आहे की नाही, म्हणून भाव भेटला. हो ना, एरी काय तर, नाही तर एवढा भाव असते का? यंदा बरा भाव आहे दोडक्याले दरवर्षीपेक्षा, हर सालपेक्षा. हो ना, तेच तर म्हणलं. आणि तसं प्लॉटही जोरदार आहे ना तुमचा, हिरवागार दिसते ना राजा, दोडके हे ते जोरदार आहे ना. आता गावात मी दोघं तिघं सांगितलं ना, झांगो बाबा म्हणे, आणखीन ते हे गजानन म्हणे, मस्त आहेत म्हणून. कसं तरी आता करा लागते बा, शेतीला जोडधंदा काय करतं, निरा सोयाबीन आणि तुरीच्या भरोशावर जमते का? शेतीला जोडधंदा काहीतरी करा लागते. मग चला म्हणलं बा, हा भाजीपाला असते आपला मग दरवर्षी. हो ना, हो ना, करावंच लागते ना, लय मेहनत आहे ना तुमची, करावंच लागते ना, त्याशिवाय जमते का? मेहनतीशिवाय जमते का जानकीराम भाऊ कोणतंही बी? हो ना, झांगो बाबाचं चक्कर असतेच वावराकडे आपल्या, येत असते, देत असतो त्याले दोन तीन दोडके. काय बा म्हातारा माणूस आहे. नाही नाही, द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे आले तर. तर तूही आला तर नाही बा भाजीले मग नवाईचे दोडके. हो ना, आता आलोच तर नेतो ना. हा, तू म्हणल्यावर न्यास लागणार नवाईचे दोडके.